इटालियन प्रवासी मनुची आणि मोगल इतिहासकार ईश्वरदास नागर आणि लेखक रॉबर्ट आर्मन यांनी आपल्या ऐतिहासिक लेखनात कवी कलश हे औरंगजेबाला सामील होते आणि शंभूराजांना पकडून देण्यास देखील त्यांचाच हात होता असे लिखाण केले आहे. कवी कलशांनी शंभूराजांना पकडून दिले हे कोणत्याच अर्थी पटत नाही. ते यासाठी की जेव्हा संगमेश्वर येथे शंभूराजांना मुकर्रब खानाने पकडले तेव्हा कवी कलश देखील त्यांच्यासोबत होते. कैदेत असताना औरंगजेबाने शंभूराजांचे जेवढे हाल केले त्याच प्रकारचे कवी कलशांचे देखील झाले. जर कवी कलशांनी शंभूराजांना पकडून दिले असते तर औरंगजेब त्यांच्यावर खुश झाला असता आणि त्यांना पैसे, सन्मान आणि जहागिरी दिली असती, मरण दिले नसते. खरं तर आपले माहेर बेचिराग केले म्हणून कवी कलशांबद्दल महाराणी येसुबाईंच्या मनात देखील प्रचंड राग असायला हवा होता, परंतु तसे झालेले कुठेही दिसत नाही. मुघलांच्या दिल्लीतल्या प्रदीर्घ कैदेतून सुटल्यानंतर त्यांचे पुत्र शाहू सतराशे सातमध्ये व महाराणी येसुबाई सतराशे एकोणीसमध्ये महाराष्ट्रात आल्या. तेव्हा ज्या ठिकाणी शंभूराजांचे अंत्यसंस्कार पार पडले त्या वढू बुद्रुक या गावी मायलेकांनी संभाजीराजांचे स्मारक बांधले. तसेच या स्मारकापासून चार पाच हात अंतरावर महाराणी येसुबाई या कवी कलश यांच्या वृंदावन बांधायला विसरल्या नाहीत.